इकडे आणलं मग असं गाय बांधलंच नाही तर त्यांनी गाय वस्त सोडून दिला ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला मग मी बघितलं मम्मीला म्हटलं मम्मी वाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वरात तर पप्पा काय करेल तर मग तो आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडं बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायचंच कळणं असा गळफास घेतलेला होता चिरकायचंच कळणं मग मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली मग अंकलच्या आधी मी तुकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलणार गेलं म्हणजे असं वर मुटक करायला उचलना गेलं मग नि ते उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दुवावं कापलं होते होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्या भेटत कसं पण येऊन भेटते तुम्हाला असं म्हणजे लाड करत माझ्या भाऊ माझा लाड होता जास्त काय म्हणायचं तुला काय नको दिसत पॉलिसून दाखव म्हणायचं मला पप्पा तुझे गेले तर काय काय किशन गेले तुझे कर्ज होत पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा ता तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोड येत असं म्हणजे दबाज नव्हता सकाळी उठलं उठलं फोनच एकदा फोन फोडला डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं आलो की सुट्टी दिवशी ती रडायचं गळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बीन रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होत आहे तर सांगत नव्हतं गप्पसायचं असं म्हणजे सहन करायची ही होती त्याच्याकडं मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं काय वाटतं वाईट वाईट म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली वाटते स्वप्न पूर्ण करणार काय मागणी जसं माझं पप्पा गेलो तसं कोणाची जाऊन हीच आहे नुकसान तुमचं हो सगळं ऊसात पण पाणी आहे पेरुथाय लिंबून सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि पेरूला पाणी लागून आळ्या लागल्या